Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
श्री शिवाजी हायस्कूल येथे महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण अंतर्गत अंमली पदार्थ व अवैध तस्करी गैरप्रकार जागरूकता कार्यक्रम. मुलांनो, व्यसनापासून दूर राहाल तरच तुमची प्रगती, दिवाणी न्यायाधीश श्रीमती भाविका परमार मॅडम यांचे प्रतिपादन. नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण अंतर्गत अंमली पदार्थ व अवैध तस्करी गैरप्रकार जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दिवाणी न्यायाधीश श्रीमती भाविका परमार मॅडम होत्या. यावेळी सहदिवानी न्यायाधीश धनंजय देवरे, नवापूर तालुका वकील संघाचे अध्यक्ष रामू वळवी, नवापूर तालुका वकील संघाचे सचिव प्रदीप कुमार गावित, मुख्याध्यापिका कमल कोकणे, उपमुख्याध्यापक AN Sonawane, पर्यवेक्षक हरीश पाटील, पर्यवेक्षक GD Suryavanshi उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी दिवाणी न्यायाधीश श्रीमती भाविका परमार मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की तुमचे भविष्य तुमच्या मेहनतीवर आहे. अंमली पदार्थ ही घाण आहे, तुमच्यासाठी ती खूपच नुकसानकारक आहे. 2 मिनिटाचा आनंद असतो, पण तुमचं आयुष्य खराब करून टाकतो, त्यापासून लांब राहा. सहदिवाणी न्यायाधीश धनंजय देवरे म्हणाले की देशाचे भविष्य असलेली आजची युवा पिढी ही अंमली पदार्थ सेवनाच्या आहारी जात आहे. ही बाब चिंताजनक आहे. आज पालकांना आपल्या पाल्यांना अंमली पदार्थाच्या सेवनापासून कसे वाचवावे हा प्रश्न निर्माण झालाय. व्यसनापासून जो लांब राहील तो आयुष्यात मोठा होईल, असे सांगितले. नवापूर तालुका वकील संघाचे अध्यक्ष रामू वळवी यांनी समाजात घडत असलेल्या वास्तविक घटनांवर प्रकाश टाकून शिक्षकांनी विद्यार्थ्यांना व्यसनापासून होणाऱ्या दुष्परिणामाची वारंवार माहिती देणे गरजेचे आहे. आपली मानसिकता चांगली राहिली तर आपण व्यसनापासून दूर राहू, असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अर्चना बिरारी मॅडम यांनी केले, तर आभार हेमंत पाटील सर यांनी केले. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांनी शाळेच्या नूतन अभ्यासिका व ग्रंथालयाची पाहणी केली. कार्यक्रमाला विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याच्या बोलण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. तुम्हाला हे सांगायचं आहे, आता माझे सहकारी आणि जे वकील साहेब आहेत त्यांनी तर तुम्हाला एक्सप्लेन केलंच आहे की काय आणि त्याचे काय नुकसान आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे सर्वांना की तुमचं जे फ्युचर, तुमचे जे पुढचं पण आहे, हे तुम्ही जेवढी मेहनत करणार त्यावरती आहे. कुठलंही सवय चांगली नाही आहे, जास्त कोणतीही चीज चांगली नाही आहे. There is no shortcut. Shortcut कोणत्याही वस्तूला नाही आहे. तुम्हाला अभ्यास करायला लागेल. आम्ही पण अभ्यास केलो म्हणून मी आज जज झाली. हे मुली लोकांना पण आहे आणि हे मुला लोकांना पण आहे की तुम्ही जास्तीत जास्त मेहनत करा. जे घाण वस्तू आहे, घाण सवय आहे, त्याच्यातून लांब राहा, कारण कोणतीही घाण वस्तू तुम्हाला नुकसानच देणार आहे. 2 मिनिटाचा आनंद असतो, 2 मिनिटाचा आनंद असतो, पण पूर्ण आयुष्य तुमचं खराब करून ठेवतो हे हा अंमली पदार्थ आहे. म्हणून सरांनी, माझ्या सहकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं, हे त्याचं सांगितलं की कशाला आणि कसं प्रकारे तो खराब आहे. तुम्हाला कोणीही सांगणार की हे घ्या, अरे हे चांगलं वाटतं, घेऊन तर बघ. तुम्ही म्हणणार ठीक आहे, मित्र आहे, आपण घेऊ. पण घेतल्यानंतर त्याचा दुरुपयोग, त्याचं काय होणार हे तुम्हाला माहीत नाही. म्हणूनच आज आम्ही तुम्हाला हे बोलायला आलं आहे की तुम्हाला आता तुमचं वयात हे सर्वात लवकर देणारी वस्तू आहे. कोणीही तुम्हाला सांगणार आणि तुम्हाला पण एक उत्साह असते, नाही काय आहे, नवीन आहे, मी याला ट्राय करायला पाहिजे, मी याला बघायला पाहिजे. कारण आपण शिकताना पण काही नवीन शिकलं तर आपण लवकर त्याला हां हे नवीन आहे, हां आपण शिकून घेतो. तर तसंच नवीन असल्यामुळे तुम्ही लवकर त्याचं हे सवय लागते. म्हणूनच आम्ही आलं की कोणी अजून एक जे माझे सहकारी आणि सरांनी सांगितलं आहे, तुम्हाला असं दिसतंय की कोणीही अशी घाण वस्तू, मी घाणच वर्ड वापरत आहे ते, कारण घाण आहे ती, ते कोणीही तुम्हाला सांगेल आणि तुम्हाला वाटत असेल की त्याचं तब्येती बरोबर नाही आहे, तो चांगला व्यवहार करत नाही आहे हे वस्तू घेऊन, आणि तुम्हाला दिसत आहे, तर त्याला म्हणतात कंपनी म्हणतात, मतलब त्या मित्रासोबत पण तुम्ही थोडं लांबच राहा, कारण तो त्याच्या आयुष्य तर खराब केला, आता तो त्याच्या त्या अंमली पदार्थ घ्यायला तुमच्या आयुष्य पण खराब करण्याचं त्याचं मनात आहे. म्हणूनच हे जे अंमली पदार्थ, ड्रग्ज, आणि अजून एक लहान बाळांसाठी 17 वर्षपर्यंत जुव्हिनाईल जस्टिस ॲक्ट आहे. मीन्स मी ते पण कोणा चोरी करताना बघितलं आहे आणि बाकी सर्व जे म्हणतात ना, जे अकायदेशीर वस्तू आहे, त्यांच्यामुळे त्यांचं तर आयुष्य खराब झालंच आहे, त्यांच्या आईवडिलांचे, त्यांचे पूर्ण जे परिवार आहे ते पण, त्यांचं पण नष्ट झालं आहे. म्हणून आपण फक्त अंमली पदार्थ म्हणतो, पण ते अंमली पदार्थ, ड्रग्ज, हे जे दारू आहे, हे सर्व कसं तुमचं आयुष्य खराब करते हे तुम्ही पिक्चरमध्ये, टीव्हीमध्ये लोकांना बघितलंच असेल. आणि आता तुम्ही जे शिक्षण घेणार तर कधी आमच्यासारखं तुम्ही पण पुढे बसत असले आणि दुसऱ्या लोकांना मार्गदर्शन देणार. त्यामुळे मी सांगते, एवढंच सांगणार आहे, कारण तुमचं वय ज्याप्रमाणे आहे हे सर्व वस्तू लवकर तुम्हाला सवय लागते आणि त्यासाठीच तुम्हाला आम्ही हे कायद्याचं ज्ञान देण्यासाठी इथे आलो आहे की काल 26 जून, हां सॉरी, 26 जूनला हे दिवस होतं आणि त्यासाठी आणि अजून एक महत्त्वाची, मी परत आणि परत जसं सरांनी सांगितलं, तुम्हाला दिसतं असेल, कोणी हे विक्री पण करत असेल, तुम्हाला माहीत पण पडलं तर तुम्ही तुमच्या शिक्षकांना सांगा, काय सांगा आणि त्याच्यावरती काय निर्णय आणि कसं घ्यायचं त्यासाठी आम्ही सर्व बसलो. आम्ही हे बघणार की अशा प्रकारची वस्तू कुठेही तुमच्या जवळ लवकर उपलब्ध होणार नाही. यावरूनच तुम्ही आज इथे आले. सर्वांना, माझ्या सहकार्यांना, वकील सरांना, कोकणी मॅडमना आणि इथे माझे जे सहकारी आहे त्यांना सर्वांना मला हे दोन शब्द बोलण्याचं आणि तुम्ही तुमचे जे महत्त्वाचं वेळ आहे शाळे सोडून मला इथे ऐकता त्यासाठी मी खूप खूप माझा आभार मानते आणि हे विचार करते की जे तुमचं फ्युचर आहे, तुमचं पुढचं आयुष्य आहे, ह्या सर्व गोष्टीपासून लांब होऊन मी पण कुठे तुम्हाला भेटणार तर कोणी डॉक्टर, कोणी पोलीस, जे काही असं नाही आहे. तुम्हाला डान्स करणं पण आवडत असेल, जे तुमचं मनात आहे त्यावरती लक्ष द्या आणि हे सर्व घाण वस्तू, हे जे सर्व जे तुमचं आयुष्य खराब करू शकते त्याच्यातून लांब राहा.
जास्तीत जास्त लोक सगळेच TV बघतो, पिक्चर बघतो आणि पिक्चर जे बनवले जातात हे आपल्याला माहिती देण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यावरती काय परिणाम होतो त्या गोष्टींचा त्याच्यासाठी बनवलेले असतात. आजचा जो विषय, त्या पिक्चर विचारण्याचं कारण माझं असं होतं की आजचा जो विषय की 26 जून हा जो आहे हा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन, तसेच अवैध तस्करी जो गैरप्रकार असतो ते रोखण्यासाठी हा दिवस हा जागतिक स्तरावरती साजरा केला जातो. तुम्ही ड्रग्स शब्द ऐकलाय का? सगळ्यांनी ऐकला असेल ड्रग्स. तर ड्रग्ज हे दोन प्रकारचे असतात. एक ड्रग्स असं असतं की जे आपल्यासाठी चांगलं असतं, जे आपल्याला डॉक्टर लिहून देतात. आपण ज्यावेळेस आजारी पडतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारचा जर आजार झाला, आपण आजारी पडलो तर डॉक्टर जी पण गोळ्या औषधं लिहून देतात त्या गोळ्या औषधांमध्ये पण ड्रग्स असतात, परंतु ते ड्रग्स जे असतात ते आपल्याला उपायकारक म्हणून ते दिलेले असतात. आणि जे बाकीचे जे ड्रग्स आहेत जे आपल्याला डॉक्टर लिहून देत नाही आणि ते कोणीतरी अनोळखी व्यक्ती हा आपल्याला देत असतो आणि आपण त्याच्यापासून आपल्याला सेवनाची सवय पडते. तर असे जे ड्रग्स आहेत जनरली डॉक्टरांनी दिलेले, प्रिस्क्राईब केलेले, आणि आपण जर आजारी पडलो तरच आपण औषधांचं म्हणजे ड्रग्सचं सेवन करावं. थोड्या छोट्या जे शाळा असतात, कॉलेज असतात, यांच्या आजूबाजूला तंबाखूचे दुकानं असतात, गुटख्याचे दुकानं असतात, नंतर सिगरेटचे दुकान असतात. तर तुम्हाला आयुष्यामध्ये जर मोठं व्हायचं असेल तर तुम्हाला ह्या सेवनापासून आणि ह्या ड्रग्ज असेल किंवा जे अंमली पदार्थ आहे यांच्या सेवनापासून जो लांब राहील, जितका लांब राहील तेवढा तो व्यक्ती त्याच्या आयुष्यामध्ये मोठा होईल.
आता तुमचं जे मौन आहे याच्यामध्ये असं उत्तर निघतं की मी जे जे प्रश्न विचारले याच्यापैकी 100% सगळे प्रश्न तुम्हाला माहीत आहे, असा याचा अर्थ निघतो. तर आम्ही इथं आपल्याला आपल्या सुरक्षिततेसाठी इथं जे दोन शब्द अंमली पदार्थाच्या विषयी सांगायला आलो, याच्यापेक्षा काय पटीने इथं आपल्याला गुरुजन वर्ग शिकवणार आहे आणि शिकवलं आहे, तुम्हाला सगळ्या प्रकारची माहिती दिलेली आहे. पण मी विद्यार्थी मित्रांनो, अडचण अशी असते, ती म्हण नाही का, कळतं पण वळत नाही, तसा प्रकार असतो. आपण जे एखादं चुकीचं काम करतो तर आपल्याला सगळं कळतं, हे केल्याने असं होणार आहे. आता दारू पिल्यानंतर नशा येणार हे बी माहीत आहे, तरी आपण पितोच. तंबाखू खाल्ल्याने त्याच्यात कॅन्सर होणार वगैरे वगैरे आजार होणार हे आपल्याला माहीत असतं, तरीसुद्धा आपण ते करणारच. एखाद्या ठिकाणी एखाद्या खोलीमध्ये दरवाजा बंद करून ठेवला आणि या खोलीमध्ये जायचं नाही असं सांगितलं तर आपली मानसिकता अशी आहे, मानवी गुणधर्म जसा आहे की इथं काय आहे, मग दरवाजाच्या पलीकडे काय आहे याची आतुरता लागलेली असते आणि त्याच्यामुळे आपल्याला दरवाजाच्या पलीकडे बघण्याची इच्छा असते. परंतु तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मन दिलेलं आहे. सत्सद विवेक बुद्धीने प्रत्येकाने समजा विचार केला तर आपल्याला आपल्या मेंदूमध्ये सगळ्या प्रकारचा ज्ञानाचा खजाना निसर्गाने दिलेला आहे, परंतु त्याचं डेव्हलपमेंट होण्यासाठी शाळेची उत्पत्ती झाली आणि इथं तुम्हाला वर्गवारी जे शिकवलं जातं, तुमच्या मेंदूमधल्या थरावर थर जे पुस्तकं रचलेले आहे निसर्गाने, ते एक एक पुस्तक खोललं जावं आणि तुम्हाला त्याचं ज्ञान मिळावं.